भावे गावे गीत, शुद्ध करोनिया चित्त, तुझ व्हावा हे देव, तरी हा सुलभ उपाव. अनेकाचे कानी गुण दोष मना नानी, मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा. वेचिजे वचन जेणे राहे समाधान, तुझ व्हावा हे देव, तरी हा सुलभ उपाव. तुका म्हणे फार, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, तुझ व्हावा हे देव, तरी हा सुलभ उपाव. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. यदक्षरं अनाख्येयम् आनंदमज केवलम्, श्रीमन्निवृत्तिनाथेति दैवतमाश्रये. यत्कृपालवमात्रेण महेशो वेदपारगः ज्ञानेश्वरं तमाचार्यं वंदे बद्धाञ्जलिर्मुद. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुधाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालाकन्धरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. पांडुरंगा करू
प्रथम.
प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगाद्वारा जगद्गुरु तुकोबाराय भगवत प्राप्तीचे एक वर्म मनुष्य जीवाला सांगतात. सेवेच्या आरंभाला थोडासा परिहार द्यायचा म्हणजे असा, श्री संत साईबाबा संस्थान कौठा हे ट्रस्ट मंडळी आणि सर्वे सर्व आमचे जगन्नाथ सावकार चक्रवार यांच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. कार्यक्रमाकरता गर्दी जरी नसली तरी दर्दी माणसं आहेत याची जाणीव मला आहे. या ठिकाणी सर्व उपस्थित मंडळी, आमच्या महाराज भजनी मंडळ, ताराबाई भजनी मंडळ, सर्व असणारे आमचे गिरीश सावकार असतील, तुमच्या सर्वांच्या प्रेमास्तव या ठिकाणी येण्याचा योग असतो. खरं हे प्रेमाचं नातं आहे. गर्दी होण्याचं कारण काय दररोजच्या पेक्षा? त्याचं कारण असं आहे की हे प्रेमाचे ऋणानुबंध आहे आणि त्याच अनुषंगाने मी आज अभंग निवडलेला आहे. भाव म्हणजेच प्रेम आहे. विठाला. खरोखर भाजी आणण्यापासून काम करणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही. जगन्नाथ सावकार आता भाजी आणायला गेलते मंडईमध्ये, एवढं सोपं नाही बरं का. माणसं पैसे देऊन मोकळे होतील, पण स्वतः जातीनं या ठिकाणी राबणं आणि एक दिवस नाही 7 दिवस, आणि खरोखर बाबा त्यांच्याकडून करून घेतायत की अनेक कामं करून घेतात, त्यांच्या कृपेशिवाय काही होत नाही, लक्षात ठेवा. आपण किती करतो म्हणलं, हे पुण्याईचे काम आहे आणि हे पुण्य तिळा तिळानं संचय होत असतो पुण्याचा. एकदम काही बाजारात पुण्य विकत मिळत नाही. गोशाळा असेल, सप्ताह असेल, आणि सप्ताह आला की एक महिन्यापासून त्यांना तंद्री लागते, आता सप्ताह जवळ आलाय. ही मी मोठेपणा म्हणून सांगत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मोठेपणा म्हणून कोणाचं वर्णन करत नाही मी. सावकारला एक महिन्यापासून याची तंद्री लागते की आता आपला सप्ताह जवळ आलाय. आणि सप्ताहामध्ये आज तर दिवसभर इकडंच येत, आम्ही तिथं घरी कोणी नाही.
सावकार इथं बसायचं कुठं? कुलूप होत. नंतर सावकारचा फोन आला. अशा पद्धतीनं ह्या कार्यक्रमाविषयीची आवड त्यांच्या अंतःकरणामध्ये आहे. आणि मागच्या वर्षी सावकारनं जे आपल्याला कबूल केलं होतं, गाडीत बसूनच विठाला विठाला.
जय श्रीराम.
जगद्गुरु तुकोबाराय भगवत प्राप्तीचं मनुष्य जीवाला एक वर्म सांगतात. कुठल्याही गोष्टीचं जोपर्यंत वर्म लक्षात येत नाही तोपर्यंत ती गोष्ट माणसाकडून शक्य होत नाही. वर्म कळालं पाहिजे आणि वर्म कळाले की मग अवघड लागत नाही ते. आता गणित विषय आहे, प्रत्येकाचं डोकं खाजवण्यासारखा विषय आहे, पण गणिताचं ज्यांना वर्म कळालं त्याला ते अवघड जात नाही. तसं परमार्थामध्ये भगवत प्राप्ती, देव प्राप्त करून घेण्याची प्रत्येक जीवाला गरज आहे. म्हणले का हो, आम्हाला सगळं आहे, काय करायचंय देव, काय करायचे संत, ऐश्वर आहे, संतती आहे, संपत्ती आहे, आणि मग देवाची काय गरज आहे आम्हाला? हे जीवाला कळत नाही. महाराज, मनुष्य जन्माचं सार्थक जर कशात असेल, मनुष्य जन्मच त्याच्यासाठी आहे, भजन करण्याकरता. आणि मग अशा प्रकारचं हे जे दुःख मनुष्याच्या पाठीमागे लागलेलं आहे ते देव प्राप्त झाल्याशिवाय दुःख निवृत्त होत नाही. आणि दुःख निवृत्त करण्याकरता भावयुक्त अंतःकरणानं त्याला हाक मारावी लागते. हाका मारणारे सगळेच आहेत, रात्रंदिवस भजन करायले काही, पण भावच अंतःकरणामध्ये नाही. आणि अंतःकरणामध्ये जर भाव नसेल तर तुम्ही किती दिवस भजन केलं याला महत्व नाही. ज्या दिवशी अंतःकरणामध्ये भाव उत्पन्न झाला म्हणजे भगवत विषयी शुद्ध प्रेम उत्पन्न झालं, त्या दिवशी तुमचं काम झालं. नाही तर किती भजन करून उपयोग नाही, भाव जर नसेल. भावाशिवाय देव मिळतच नाही हो.
शुद्ध ज्याचा भाव झाला, कुणी नाही देव त्याला, कुणी नाही देव त्याला, कुणी
शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. भावे विन नोहे तयाची प्राप्ती, पुराणे बोलती ऐसी मात. मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पावयाचे निमिसे. भाव लागतो महाराज. भाव म्हणजे प्रेम, आणि हे प्रेम बाजारात मिळत नाही देवा. आणि प्रेमाशिवाय भजन करून उपयोग नाही. नाकाशिवाय मोती असून उपयोग नाही. मोती खूप भारी आणलाय, पण नाकच नाही.
प्रेमाविण भजन नाकाविण मोती, प्रेमाविण भजन नाकाविण मोती, अर्थाविण पोथी वाचोनी काय, अर्थाविण पोथी वाचोनी काय.
हरी हरी हरी.